आलापल्ली येथे रविवारी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची आणि अधिकाऱ्यांची मोठी बैठक झाली. या बैठकीला राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार प्रामुख्यानं उपस्थित होते. आदिवासी पारंपरिक नृत्य, ढोल ताशांचा गजर आणि फटाक्यांच्या आवाजात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचे सार्वजनिक विश्रामगृह ते आलापल्ली येथील क्रीडा संकुलापर्यंत भव्य रॅलीने स्वागत करण्यात आले. क्रीडा संकुलाच्या भव्य प्रांगणात 5 तालुक्यातील हजारो नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमात विजय वडेट्टीवार यांनी आपल्या भाषणातून अनेक नेत्यांवर टीका केली. काका पुतणे एका बाजूला आणि आम्ही एका बाजूला. या भागातील आरोग्य सेवा कोलमडली आहे. या भागातील परिस्थिती अशी आहे की रुग्णांना खांद्यावर घेऊन दवाखान्यात न्यावे लागते. ते मिळविण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात. सध्या राजघराण्याला सत्तेपासून दूर ठेवावे लागणार आहे. एवढेच नाही तर आगामी काळात अहेरी विधानसभेत काँग्रेसचा झेंडा फडकणार असल्याचेही संकेत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दिले. या बैठकीला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, डॉक्टर नामदेव किरसान यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. maharashtra TV 24 करिता हरेंद्र मडावी, GADCHIROLI.
Raju दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला 5000 रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की 6000 रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती 6वीत जाईल ना तेव्हा 7000 रुपये आणि 11वीत जाईल तेव्हा 8000 रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय? धन्यवाद बरं का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकार.